जीबीएस आजारामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही, वेळेत उपचार घेणे गरजेचे असल्याचं मत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी व्यक्त केले.
सोलापुरातील 40 वर्षीय तरुणाचा जीबीएसमुळेच मृत्यू झाल्याचे प्राथमिक अहवालानुसार स्पष्ट झाले आहे. मात्र खात्रीसाठी व्हिसेरा तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर संबंधित रुग्णाचा मृत्यू जीबीएसमुळे झाला का हे स्पष्ट होते. पण वेळेमध्ये उपचार हेच जीबीएसवरील रामबाण उपाय आहे. त्यामुळे जीबीएसच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका, असे आवाहन सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केले आहे.
11:30 वाजता एका प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आमच्याकडे एक डेड बॉडी PMसाठी आलेली आहे आणि त्याचा एक मला फोन आला की अशी अशी आजार सस्पेक्टेड आहे. त्याची क्लिनिकल हिस्ट्री मी बघितली. तो 18 तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्याला सस्पेक्टेड गियाबारी सिंड्रोम असं होतं आणि त्यांनी त्याला काय 5 दिवस ट्रीटमेंट दिली आणि इन्स्पाईट ऑफ ट्रीटमेंट आणि व्हेंटिलेटर सपोर्ट तो आज मृत पावलेला आहे. ती बॉडी 12 वाजता आली आणि एक बघितलं असेल पुण्यामध्ये मोठा आउटब्रेक चाललेला आहे गियाबारी सिंड्रोमचा आणि सगळे हॅवॉक झालेले आहे. तर ह्यावेळेला नुसतं PM न करता, कारण त्याचं ऑलरेडी मेडिकल लिगल झालं होतं, तर मेडिकल लिगल PM व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. सो we thought आपण एक क्लिनिकल PM करावं. क्लिनिकल PM आपण कधी करतो? ज्या वेळेला आपल्याला रुग्णाचं मृत्यूचे एक्झॅक्ट कारण कळतं. त्यावेळेला आम्ही 2 लोक मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजिस्टला इन्व्हॉल्व केले. मग 4 लोकांच्या टीमने ते PM केलं आणि त्याचे क्लिनिकल एक्झामिनेशन, जे क्लिनिकलच्या तपासण्या होत्या किंवा त्याचे क्लिनिकल रिपोर्ट होते हॉस्पिटलचे ते, आणि त्यांनी त्या आफ्टर PM त्याचा तर समन्वय साधला आणि त्यांनी सांगितलं की प्रायमा फेसी त्यांना ते गियाबारी सिंड्रोममुळे डेथ झालेली वाटते. पण कन्फर्म करण्यासाठी त्यांनी CSF, आपण सेरेब्रोस्पायनल फ्लुइड असतं ते ब्रेनमध्ये असतं ते, नंतर त्याचं बॅक्टेरियल, व्हायरल आणि फंगल कल्चरला पाठवलेलं आहे. PCR polymerase chain रिॲक्शनसुद्धा ब्लड पाठवलेलं आहे. नंतर ब्रेन, हार्ट, किडनी, लंग आणि छोटं मेंदू आपण त्याला ब्रेनस्टेम असं म्हणतो आणि पेरिफेरल नर्व आपण साईड नर्वचे तुकडे काढून तपासायला पाठवले. एक्झॅक्टली आपल्याला एकदा हिस्टोपॅथॉलॉजिकल आणि PCR report किंवा आपण bacterial, viral, fungal, microbiological, cytological आणि हिस्टोपॅथॉलॉजी 3 रिपोर्ट आले की आपल्याला एक्झॅक्ट कॉज ऑफ डेथ देता येईल. हा आजार होतोय हा फिको-ओरल कॉन्टॅक्ट, म्हणजे आपण ड्रिंकिंग वॉटर जे कॉन्टॅमिनेट झालं तर होतो. प्रामुख्याने याला बारीक ताप आणि गॅस्ट्रोएंटरायटिस म्हणजे आपण त्याला जुलाब होणं, उलट्या होणं असा प्रकार असतो. 2 दिवसात तो सेटल होत नाही. पेशंटच्या हातापायाला मुंग्या येऊन त्याला पॅराप्लेजिया किंवा क्वाड्रिप्लेजिया, आपण त्याला म्हणजे वीकनेस, शक्तीहीन असतो, पण त्याचा ब्रेन शाबूत असतो. त्याला वाटतं आपण दोन्ही हात दोन्ही पाय हलवू शकतो. अशा वेळेला ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जावं आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी आणि यातून जर लवकर ट्रीटमेंट घेतलं माणूस लवकर बरा होऊ शकतो.
वेळेमध्ये उपचार मिळाले नाही तरच रुग्ण दगावू शकतो, अन्यथा जास्तीत जास्त रुग्णांना काही होत नाही, असेही ठाकूर यांनी नमूद केले. जीबीएस या आजारामुळे घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही, पण शिळे अन्न, उघड्यावरचे पदार्थ खाऊ नका. पोटाचा काही त्रास होत असेल, हातपायातून त्राण गेला आहे असे वाटत असेल तर तातडीने डॉक्टरांना दाखवा, असे आवाहन डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केले आहे.